नाशिकच्या वाढत्या विकासाबरोबरच नाशिकमधील नागरिकांना आपले उज्ज्वल भविष्य विविध योजनांची माहिती दिली.
सर्वसामान्य माणूस हा आर्थिक कचाट्यात प्रत्येक ठिकाणीच आपल्याला दिसतोय. अशा वेळेस त्याला विश्वासाचं एक नाव असावं, सर्वसामान्य माणसाला एक ठिकाण असावं जिथे त्याने एक हक्काने जाऊन पैसे मागावे आणि पैसे मिळवावे आणि त्याचा उदरनिर्वाह चालावा. असं हक्काचं नाव म्हणजे आमच्या डॉक्टर किशोर भालेराव यांनी स्थापन केले बँक म्हणजे PNB bank. या बँकेच्या माध्यमातून अनेक लोकांना लघु कर्ज तर मिळणार आहेच, जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा.
डॉक्टर भालेरावांनी जी PNB bank स्थापन केलेली आहे, आजच्या ह्या कोरोनाच्या महामारीत जे आर्थिक संकट देशावर नव्हे तर नाशिक जिल्ह्यावर सुद्धा आपल्याला दिसतं आहे, या सावटातून सर्वसामान्य जनता, उद्योजक आणि व्यावसायिक यांना आर्थिक सहाय्य मिळेल, कर्ज रूपात मिळेल. त्याचप्रमाणे गोल्ड लोन आणि स्थावर तारण वगैरे ह्या सर्व माध्यमातून कर्जाची सुविधा उपलब्ध आहे. तसेच व्यापाऱ्यांसाठी पिगी बँक ही एक सिस्टम चालू केलेली आहे की आमचे बँकेचे अधिकृत इसम हे व्यापाऱ्यांच्या घरी जाऊन किंवा त्यांच्या व्यवसायाच्या ठिकाणी जाऊन त्यांची काही सेव्हिंग वगैरे असेल किंवा <clears throat> कर्जाचे हप्त्याचे जे कर्ज असतील त्याच्या सेव्हिंग्स वगैरे गोळा करून बँकेत जमा करतील.
जेणेकरून व्यापाऱ्यांचा वेळ वाचेल आणि सर्वसामान्यांना बँकिंग ही सुविधा सहजतेने उपलब्ध होईल. तरी डॉक्टर भालेरावांनी ही जी काही सुविधा सर्वसामान्यांसाठी उपलब्ध करून दिली आहे त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
या गरीब लोकांना अर्थसहाय्य मिळावं म्हणून आणि आमचे डॉक्टर जे MPAचे जे डॉक्टर आता येऊन गेले ते सुद्धा खूप आनंद झाला त्यांना सुद्धा. ही बँक आपल्या मित्राने स्थापन केली आणि आमच्या पेशामध्ये आजपर्यंत डॉक्टर भालेराव यांनी पहिल्यांदाच नाशिकमध्ये एवढी मोठी उभारी घेतली, म्हणून आमच्या MPA तर्फे आणि माझ्या परिवारातर्फे मी यांना शुभेच्छा देतो.
ह्या कोरोनाच्या वातावरणात देखील काही आनंदाच्या गोष्टी घडल्या पाहिजेत. त्यापैकी एक म्हणजे PNB बँकेचं आज उद्घाटन जयंत जाधव माननीय आमदार यांच्या हस्ते झालं आहे. तरीही या बँकेद्वारे सर्व व्यापारी वर्ग, त्यानंतर सर्व ग्राहकांनी विविध योजना, सर्वप्रथम तर सोने तारण योजना, त्यानंतर विविध कर्ज योजना यांचा लाभ घ्यावा आणि PNB बँकेत सहकार्य करावे. त्याच अध्यक्ष आमचे डॉक्टर भालेराव साहेब यांना सर्वांनी सहकार्य करावं. त्यांच्या अध्यक्षतेखाली या PNB बँकेच्या एक ना अनेक अशा शाखा नाशिकमध्ये स्थापित व्हावा आणि मी खूप शुभेच्छा देतो.
तसेच यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष गंगाधर भालेराव यांनी संस्थेचे ध्येय धोरण सांगून शुभेच्छा दिल्या.
आम्ही सामाजिक कार्यक्षेत्रात काम करीत असताना PNB social welfare फाउंडेशनची स्थापना केली आणि हे तळागाळात काम करीत असताना ज्या काही अडचणी येत असताना सर्वात अडचण ही आर्थिक व्यवहाराची यायची. प्रत्येक घटक म्हणायचे की आर्थिक विषय हा जर हाताळला संस्थेनी तर चांगला होईल. या विषयातून आम्ही दोन भाऊ एकत्र येऊन आणि मित्रपरिवारांनी आम्हाला साथ देऊन आज PNB multipurpose या बँकेची स्थापना केली आणि माननीय आमदार जयंतभाऊ जाधव यांच्या हस्ते आज या बँकेचं उद्घाटन झालेलं आहे. तर आमचा सर्व संचालकांचा आणि हितचिंतकांचा जे सभासद बँकेला मदत करतील ठेवी स्वरूपामध्ये त्यांचा पुरेपूर पैशाला हमी शाश्वत देऊन त्यांना दोन पैसा आणि वंचित जो हातावरती घटक असेल, जो रोजंदारीवरती व्यवसाय करणार असेल याला अर्थसहाय्य देऊन त्याची उन्नती कशी साधली जाईल हेच या बँकेचं वैशिष्ट्य आहे.
आज अतिशय हर्षोल्लासात आमचा PMB group पुन्हा आपल्या सहवासात येतोय. या संपूर्ण परिसरात आम्हाला हा एल्गार करताना अतिशय आनंद होतोय का PMB group हा सोशल, शैक्षणिक, सामाजिक या संपूर्ण माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत होता, पण आज तो आणखी नवीन स्वरूपात तुमच्यासमोर येत आहेत. आपण बँकेच्या सहकार खात्यात सुद्धा एंट्री करत आहोत. तर नुसते आपणच नाही तर आपल्याबरोबर आपला संपूर्ण आपला समुदाय, आपला समाज घेऊन तिथं जायचं आहे. त्यामुळे अतिशय कमीत कमी कागदपत्रामध्ये जास्तीत जास्त लोन आणि सुविधा, भांडवल कसं देता येईल याचा संपूर्ण विचार डॉक्टर किशोर भालेराव आमचे सर यांनी केलेला आहे. आमचा सर्व तज्ज्ञ ग्रुप, आम्ही सर्व एकत्रपणे तुमच्या सेवेसाठी आता उपस्थित होणार आहोत. त्यामुळं आम्हाला तुमच्या आशीर्वादाची आणि तुमच्या मार्गदर्शनाची आणि आपल्या बँकेला पुढे नेण्याची संपूर्ण जी गरज आहे ती तुमच्या आमच्या माध्यमातून संपूर्ण पूर्ण होणार आहेत. आज आम्ही संकल्प करत आहोत का इथल्या सर्वसामान्य माणसाला चांगल्यात चांगलं भांडवल निर्माण व्हावं, त्याच्या ठेवीवरती चांगल्यात चांगला व्याजदर त्याला मिळावा आणि आपल्या बँकेमध्ये कागदपत्र जास्त न त्रास देता कमीत कमी कागदपत्रामध्ये जास्तीत जास्त त्यांना सुविधा कशी निर्माण करता येईल हा संकल्प घेऊन आज आम्ही तुमच्या समोर येत आहोत. तर मी सर्वांना आव्हान करतोय का आपली बँक आहे, तुमची बँक आहे, माझी बँक आहे, सर्वांची बँक आहे, याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
PMB निधीमार्फत आकर्षक व्याजदर, लखपती ठेव योजना, लाभदायी पेन्शन योजना, स्वामी भालेराव तज्ज्ञ साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक रोड.